मित्रांनो, राग आपल्याला संपवून सुद्धा टाकू शकतो दुसऱ्याला संपवण्याच्या आधी. तर रागाला जर नियंत्रण करायचं असेल तर दुर्लक्ष करायला शिका. का दुर्लक्ष करायचं? एक छोटीशी स्टोरी तुम्हाला सांगतो. एक साप असतो आणि तो साप एका लोहाराच्या दुकानात जातो आणि लोहाराच्या दुकानात गेल्यानंतर त्याला एक करवत लागते. त्यामुळे त्याचं करवत म्हणजे आरी, त्याला लागल्यामुळे काय होतं की त्याचं रक्त निघतं आणि तो स्वभावाप्रमाणे मागं वळून पाहतो आणि सापाला कचकन चावतो, आरीला कचकन चावतो. आणि आरीला चावल्यामुळे काय होतं की त्याचं जास्त रक्त निघतं, त्याला आणखी राग येतो आणि तो काय करतो, त्या आरीला मारण्यासाठी गुंडाळून, त्या आरीला गुंडाळून घेतो, गुंडाळून मारण्यासाठी त्याला बांधून ठेवतो. तर काय होतं, सकाळी तो लोहार नेहमीप्रमाणे आपलं दुकान चालू करतो आणि पाहतो तर काय, तर साप मेलेला दिसतो. लक्षात घ्या, हा तोच साप आहे ज्या रागामुळे तो मेलेला असतो. त्याच्या रागाने, त्याचा रागावर त्याचं नियंत्रण नसते आणि नियंत्रण नसल्यामुळे तो त्याच्या अहंकारानं आणि गर्वानं तो स्वतःच स्वतः संपवून टाकलेला असतं. अशा खूप घटना असतात ज्यामुळे आपण आपल्या रागामुळे आपलं स्वतःचं नुकसान करतो. तर लक्षात घ्या, कधी कधी दुर्लक्ष करायला शिका. कोणत्या गोष्टी, कोणाचं बोलणं, एखादी परिस्थिती, तर आपण हे दुर्लक्ष केलं पाहिजे. दुर्लक्ष केलं तर काय होते, यामध्ये तुमचाच फायदा होतो. गीतेमध्ये असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे की माणूस म्हणजे आपण <clears throat> रागामध्ये काय करतो की आपली बुद्धी आणि आपलं ज्ञान दोघाचाही नाश करतो. त्यामुळे रागामध्ये नियंत्रण आणण्यासाठी, मनाला नियंत्रण आणण्यासाठी कमीत कमी काय करायचं आहे की थोडंसं शांत राहायचं आहे, विचार करायचा की या रागामुळे माझं काय नुकसान होईल, है ना. आणि दुर्लक्ष करायला शिका मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला, है ना. आणि लाईक करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब करा, कारण आपल्याला मोठा परिवार करायचा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, शेअर करा. दोन ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.